इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
तासगाव तालुक्यातील येळावी गावाजवळ मंगळवारी दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. तासगाव आगाराची तासगाव चिंचवड बस रस्त्याशेजारील नाल्यात अडकून थेट विहिरीत कोसळण्याच्या काही सेकंद आधीच थांबली. या अपघातात बसमधील 17 प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. ही घटना दुपारी अंदाजे 1 ते 2 वाजेच्या दरम्यान कराड तासगाव रस्त्यावर येळावी गावाजवळ घडली. बस पुण्याहून तासगावकडे परत येत असताना निळकंठ बंगला परिसरात चालकाचं नियंत्रण सुटलं. बस नाल्यातून घसरत थेट विहिरीच्या कडेपर्यंत गेली. मात्र नाल्यात चाकं अडकल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातात जखमी झालेल्या 17 प्रवाशांपैकी 14 जणांना प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आलंय, तर उर्वरित 3 गंभीर जखमींवर सांगलीतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर बसमधील संतप्त प्रवाशांनी चालकाला धारेवर धरत मारहाण केली. नंतर तासगाव आगाराच्या आपत्कालीन बसनं सर्व प्रवाशांना तासगावमध्ये पोहोचवण्यात आले. या अपघातामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि नाराजी पसरली आहे. तासगाव आगारानं या घटनेची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे.